नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण लोकसभेचे आमदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे व जयेश म्हात्रे यांच्या प्रयत्नाने लोकोपयोगी कामाचा भूमिपूजन सोहळा मोठा गाव डोंबिवली पूर्व येथे पार पडला. तसेच डोंबिवली स्टेशन परिसर सुशोभीकरण करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा व प्रभागात आरोग्य वर्धिनी केंद्राचा दवाखाना या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. अशा विविध कामांचे भूमिपूजन दीपेश म्हात्रे व जयेश म्हात्रे यांच्या पुढाकाराने पार पडला. आरोग्यवर्धिनीचे दोन केंद्र उभारले जात असून या केंद्रात अल्पशा दरात म्हणजेच एक रुपयामध्ये आरोग्य सेवा मिळणार आहे. त्याचबरोबर ओ पी डी व औषधेही मोफत असणार आहेत. लोकांना आरोग्याची सेवा देण्याचे काम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे, असे दीपेश म्हात्रे यांनी या भूमिपूजन प्रसंगी सांगितले. दीपेश म्हात्रे यांची प्रभाग समस्याबाबत गंभीरतेने घेत शासनाकडे पाठपुरावा करत प्रभाग नागरिकांच्या समस्या तातडीने सोडवल्या आहेत. त्यामुळे प्रभाग नागरिक, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवासेना पदाधिकारी व महिला आघाडी यांची उपस्थिती होती. Bureau report, Discovery T V News.
ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, आरोग्यवर्धिनीचं आज भूमिपूजन आणि कामाला सुरुवात आपण मोठ्या गावामध्ये करतोय. या आरोग्यवर्धिनीचा फायदा आपल्या इथल्या सर्व नागरिकांना होणार आहे. म्हणजे आरोग्यवर्धिनी हा जो क्लिनिक आहे हा पा आपला आता जिथे वरती आपण करतोय जवळजवळ दीड हजार स्क्वेअर फीटमध्ये हा क्लिनिक असणार आहे. आणि या क्लिनिकमध्ये एक रुपयामध्ये आपण सर्व नागरिकांना आरोग्य सुविधा, एक रुपयामध्ये औषधं आणि एक रुपयामध्ये इलाज. म्हणजे आज जे आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टरकडे गेल्यानंतर शंभर दीडशे रुपये आपल्याला मोजावे लागतात आणि त्याच्यानंतर पाचशे सहाशे रुपये औषधाला मोजायला लागतात. म्हणजे एक माणूस आजारी जर घरात पडला तर त्या माणसाच्या पूर्ण महिनाभराचा खर्च सगळा त्या माणसाच्या औषध आणि ह्याच्यामध्ये निघून जातो. तर त्याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार श्रीकांत शिंदे साहेब व महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ही योजना आहे आरोग्यवर्धिनी. या आरोग्यवर्धिनीमधून सर्व नागरिकांना एक रुपयामध्ये आपण इथे सगळ्या सुविधा देणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या ब्लड टेस्ट आपण करतो, जी नॉर्मल ब्लड टेस्ट करतो ती पन्नास रुपयामध्ये आपण ब्लड टेस्ट करणार आहे. आणि सगळ्यात महागातली महागड टेस्ट अडीचशे रुपयामध्ये होणार आहे. म्हणजे जिची बाहेर किंमत साडेतीन ते चार हजार रुपये आहे, ही टेस्ट आपल्या इथे आपण दीडशे दोनशे रुपयामध्ये करणार आहे. म्हणजे लोकांना या सेवेचा मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि आपल्याला जर वाटत असेल की बाबा असं जर आपण सुविधा देतोय तर इथे एक रुपयामध्ये देतो डॉक्टर एकदम नवीन नवखे डॉक्टर असतील असं पण नाहीये. याच्यामध्ये सगळे सिनियर डॉक्टर असणार आहेत. डोंबिवलीतले काही नामांकित डॉक्टर आहेत जे आरोग्यवर्धिनीमध्ये आपल्याला सेवा द्यायला येणार आहेत.
त्याचबरोबर दर शुक्रवार, शनिवार आणि रविवार या तीन दिवसामध्ये स्पेशलिस्ट डॉक्टर म्हणजे डोळ्यांचे स्पेशलिस्ट असतील, दातांचे स्पेशलिस्ट असतील, हाडांचे स्पेशलिस्ट असतील, असे स्पेशलिस्ट डॉक्टर पण या ठिकाणी असणार आहेत आणि ते देखील आपली सुविधा एक रुपयामध्ये आपल्या लोकांना देणार आहेत. तर याचा फायदा पूर्ण गावामध्ये, या मोठ्या गावामध्ये जेवढे राहणारे नागरिक आहेत त्यांना सगळ्यांना होणार आहेत. मी आपल्याला सगळ्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि या कामाला आता सुरू झालेलं आहे. येत्या एक महिन्यामध्ये हे हॉस्पिटल इथे दवाखाना सुरू होणार आहे. एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण बघत असाल तर गेल्या महिनाभरापासून विविध विकास कामांचे भूमिपूजन या शहरामध्ये होत आहेत. आज देखील एक आनंदाची गोष्ट म्हणजे आरोग्यवर्धिनीचे दोन केंद्रांचं आज भूमिपूजन झालेलं आहे. त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचं देखील आज भूमिपूजन झालं आहे. या आरोग्यवर्धिनीचे केंद्र आहेत याच्या माध्यमातून नागरिकांना अल्पशा दरामध्ये म्हणजे एक रुपयामध्ये आरोग्याच्या सेवा मिळणार आहेत. त्याचबरोबर ओपीडी असेल, औषधं असतील, हे देखील मोफत असणार आहे. हे लोकांच्या आरोग्याची सेवा देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर हे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आपण देखील आज सुरू केलेलं आहे. माणसं डोंबिवली स्टेशन जो परिसर आहे याच्यामध्ये तीन लाखहून जास्ती नागरिक रोज ट्रेननी प्रवास करत असतात. स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना भकास असं वातावरण दिसतं, पण ते दिसू नये आणि स्टेशन परिसर सुसज्ज आणि स्वच्छ दिसावा याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जी मोहीम राबवली डीप क्लिनिंग, त्याच्याच माध्यमातून हा निधी आपल्याला मिळालेला आहे. आणि रवी पाठक साहेबांचं देखील मी अभिनंदन करेल, त्यांनी आपल्याला हा निधी दिला आणि स्टेशन परिसर याच्यामुळे सुसज्ज आणि सु स्वच्छ होईल. आणि त्याचबरोबर रिक्षा युनियनचे देखील इथे बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत, मी त्यांचं देखील अभिनंदन करीन. ते देखील आपल्याला या स्वच्छता मोहिमेमध्ये सहकार्य करणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी शिवसेनेचे विभाग प्रमुख असतील, आमच्या महिला विभाग प्रमुख, शहर प्रमुख असतील, यांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि याला कामाला सहकार्य केलं.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.